निर्भीड निष्पक्ष वृत्तांतराचा बुलंद आवाज राजसत्ता हिंदुत्व विचाराचे वारकरी संप्रदायाची पथक पुढे घेऊन जाणारे हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे हे कीर्तन रूपी सेवा देण्यासाठी तिथे आल्या असतात तेथील मी ते ते स्वतः कोणाला हे सोडून पाठवून द्या मीडियाचे प्रतिनिधी आणले सोडून दोन दिवसापूर्वी आपल्या गुलवारी येथे सुरू असलेल्या अखंड अनुमान सत्तासाठी हिंदुत्वादी विचाराचे पाईक ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे आपप आप आदरणीय संग्राम बापू भंडारे हे बुलडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो महाराजांचं दर्शन घेतलं मला पुढील कार्यक्रमाला मला जायची गाय असल्यामुळं मी त्यांची परवानगी पुढे निघून गेलो परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही कोलोर हमला करता तुम्ही कोलोर हमला करता तुम्ही अ बघल बच्च तुमच्याकडे तुमच्या बगल बच्चन मी तुम्हाला घरी बसवलं या नवार जनतेनी आम्हाला मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला अंधार केलं त्यावेळेस ही धर्म सत्ता माझ्या बरोबर होती आणि आज इतिहास उघडून बघा श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला प्रभू श्रीराम कशासाठी आले ज्या वेळेस धर्मावर आक्रमण होत आपलेच लोक पितूल होता त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा हो लागतो काय काय चुकलं होतो संग्राम बाप्पा भंडाऱ्यांचं काय चुकलं होत तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिरीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला कोणत्या नाजात तुम्ही अजून काय समजता काय तुम्ही स्वतःला तुमच्या पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम का उतरणार असाल तर यापुढे तुम्हाला आमच्या सहकारणी सांगितलं अमोल घटाळा एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हिंदुत्वादी कार्यकर्ता आमदार आहे ज्या ज्या गावात जाशाल ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल घटाळा दिसेल तो तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल कपाळत दिसतो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथेनुसार केली ना तारखेनुसार केली पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट सुरू उठला संगमनेर मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंती उत्सव आम्ही साजरी करतो आम्हाला अभिमान आहे चाळीस वर्षात तुम्हाला काही संपलं नाही वाटत असेल तुम्हाला तर तुमचं भाचावरती जातोय मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय तुमच्या बघा बच्चन वाटत असेल सकाळी साहेब पडले तरी माझा आहे अरे बाबा माना टेकायला पाचा भी टकावणार आहे आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर माना भाज्याची टीम संगम हत्यापार करणार अहो नाही आमच्याकडे कारखाना नाही आमच्याकडे संघ नाही आमच्याकडे कर्मचारी पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे आमच्या बरोबर बंगली आहे आमच्या बरोबर हे साधू संत म्हणतोय आमच्या बरोबर हा तरुण आहे बरोबर हा कामगार आहे आमच्या बरोबर हा कामगार आहे असा एक माणूस नाही केला प्रयत्न तुम्ही कशाला बोलायला लावत्या आज बोलायची गरज आहे मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास काम आणि मतदारांना भेटी घाती जनतेला भेटी घाती करत राहिलो यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही प्रयत्न केला करावा नंतर जाण्याचा तुमचा मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत्या पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आहे असे नोकर जनतेमध्ये जाऊन दाखवा जेव्हा तुम्हाला मला जाणार आता फिरून बी जनता राहिली नाही तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला पुन्हा निघाले पुण्याला बाहेरच पुरा तुमची आता गरज नाही धर्म सत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका यापूर्वी आमचा सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला आता त्यावेळेस तुम्ही आम्हाला दंगेखोर म्हणून उपमा दिली होती बाहेर मताच्या लाचारीसाठी लांबून लसण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका आता यतांनी मला काही जणांनी सांगितलं दादा मला वेळ नाही कोण काय करते बघायला माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ ते सांगत होते महाराजांनी कीर्तामध्ये राजकारण केलं काय राजकारण केलं गुन्हाधिकारांना संमनिरकरांना महाराज अफर खानावर बोलले महाराज आरंगजेवर बोलले त्याला तुम्ही राजकारण म्हणता तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे मला तुम्हाला औरंगाबाद एवढा थुका का आलाय तुमचा दिवंग कसा जावा लागल संगमनेर मध्ये काय राज्य आहे आठ महिन्यापासून मी बघतोय पराभवपासून न पडल्यामुळे तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे मला माहितीये पुढे बैठका घेतल्या कोणाला सूचना दिल्या तर त्यांनी तुमच्या ऐकल्या नाही त्यांना माहिती होतं चुकीचा जर काही प्रकार केला तर इथं अमोल भाऊ खताळ माग ही जनता तर आहे पण महाराष्ट्र चित्री मूर्ती आहे देवा भाऊ देवा भाऊनी एक का देवेंद्र फडणवीस का करेगा असं केलं आहे का माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीने हे न होत त्यावेळेस एका देवा भाऊने काय करून दाखवलं हे महाराष्ट्रांनी नाही देशांनी नाही आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावं लागली त्यामुळे पराभव झालाय मोठ्या मनाने स्वीकारा पुढे या जनतेत राहा जनतेचे प्रश्न सोडवा आम्हाला आकलन शिकू नका आम्हाला धर्म शिकू नका आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका सुसंस्कृत संगमनेर देऊ तुम्ही सुसंस्कृत चाळीस वर्षात कुठे गेलं होतं सत्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही साहेब चाळीस वर्ष तुमच्या गावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं लो? हे लोक सांगताय चार दिवसापूर्वी तुम्ही कुठल्या कुठल्या सत्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे सारा आत्मपरीक्षण करा विचार करा संग्राम बापू भांडारे एकटे नाही तो माणूस कीर्तनाला सुद्धा व्यक्त आला होता ना त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता ना कार्यकर्ता होता ना बॉडीगार्ड होता जातानी सुद्धा एकटा गेला तुमचा पराभव झाल्यानंतर दोन दोन बॉडीगार्ड लागत दुंद ला म्हणजे आमदार एक घेऊन फिरतोय तो शासनाने दिलाय मी नाही घेतलाय मला गरज नाही माझे हे जे आहेत ना तरुण व्यवस्था सहकारी आमच्या लाडक्या बहिणी या माझ्या संरक्षणासाठी असता भरपूर प्रयत्न केला गेलाय संगमरकारांनो भीती दहशत नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे त्यामुळे आज तुम्ही सांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारेना फोन करून माफी मागितली मला नाही कमी पणा वाटत महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला मला त्याचं दुःख आहे मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितलं होते तर मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय ठरवलं असत तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो रस्ता रोको रोकोसाठीच ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय ज्याने करून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला नाही कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी भी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले या मायबाप जनतेच्या हितासाठी केले तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे हे रोज आम्ही बघतोय अख्खा महाराष्ट्र बघतोय पण तुम्हाला ते काही मान्य होत नाही पसनी पडत नाही पण त्यांनी काही या तालुक्याचा आमदार बदलणार नाही पुढच्या <ण्णागा> पाच वर्षाची निवडणुकीची तुम्ही मला मार्ग करून आजच देताय त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतो परमेश्वर तुम्हाला अशीच दुर्मुक्ती देत राहो अशी परमेश्वरला रा प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो योग्य आता सांगितलं गुन्हे दाखल झाले त्याच्यावर म्हणजे खोटे गुन्हे दाखल झाले अरे काही जणांची तर लास धरा महाराजांना व्हायरल वापरताना गाडी फोडल्याचा व्हिडिओ आला तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले पाहिजे असं होणार नाही संगमनेर मध्ये कायद्याचं राज्य आहे या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हळस असेल कुमकुमी असेल तुम्ही प्रयत्न करून बघा तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल त्यामुळे जे तुमचे पीए बगल बच्चे अजून थोडा माच करताय त्यांना इशारा देतो मित्रांनो तुम्ही ज्या आकाच्या जे उडा मारताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय त्यामुळे आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नाट करू नका करायचा असेल तर सहा महिन्यांनी चार महिन्यानी होणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची लायकी पात्र होता तुम्हाला एकदा आम्ही <Dit backyard> आपल्या सर्वांना याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याचं कारण त्यांना सुद्धा धर्माचं काम करताना आज देवाभूच्या काळामध्ये हो असे दे, जर साधू संतांवरती महाराजांवरती हमले होत दुःख असल्यामुळे ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी निषेध करण्यासाठी संगमनेरात आले मी परवा घडलेल्या दुर्दैवी घटनेचा पुन्हा निषेध व्यक्त करतो आणि संग्राम बापू भंडारे महाराजांची पुन्हा माफी मागतो महाराज या संगम संगमनेर प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलवण्यात येईल बऱ्यापैकी आमच्या ताईंनी सांगितलं आता लवकरच तुमचा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमनेरमध्ये आयोजित आम्ही करू त्यावेळेस कोणी धिं दे त्यांनी दे यावं तिथं त्यांचा बंदोबस्त आमच्या या लाडक्या बाईनी करतील आपण सर्वांना विनंती करतो यापुढे सुद्धा असा प्रयत्न होईल उकसण्याचा बांधण्याचा त्यावेळेस संयमानी घ्या कायद्याचं राज्य आहे गुन्हे दाखल झाले पोलिसांना सूचना दिल्या अटक करा आज रात्रीपर्यंत अटक होतील अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल खातायला द्यायचंय देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचंय आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संतांना महाराजांना वारकरी संप्रदायाला उत्तर द्यायचंय त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला नाही अधिकाऱ्यांवर सुद्धा कोणाचा दबाव राहिला नाही पहिल्या काळात सारखा त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित आपण सगळ्यांनी निर्णय घेतला आता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोको करायचा त्याला पाठिंबा देण्यासाठी एक कार्यकर्ता हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित राहिले सर्वांना विनंती करतो आता तुषार भोसले महाराज आपल्याला मार्गदर्शन करतील त्यांचे आपण सर्वांनी विचार ऐकायचे छत्रपती शिवाजी महाराज की भवानी जय श्रीराम एक राहिलं एक मिनिट एक राहिलं होतं बोलायचं तालुक्यात आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये महाराज मध्ये धांदरपाला शिव महापुरणकथा कथा झाली होती त्या घरगा मला मी होतो माझी आले होते पण <laughs> आता तिथे बसलेले लोक जय श्रीराम म्हणले यांना जय श्रीराम म्हणल्याचाही झटका आला आता जय श्रीराम बी म्हणायचं नाही आल्यावर बघू टोपी घालायची नाही त्यामुळे यांचं पाखंड हिंदुत्व हे दिसून येत धन्यवाद डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडामेक लेझर मशीनद्वारे उपचार मूळव्यातचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजोच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार